नमस्कार. आज आमचा उपक्रम आहे क्षेत्रभेट. आमच्या शाळेच्या जवळचा आजूबाजूचा परिसर तर आपण नेहमीच बघतो, पण गावाशेजारी असणारच साताऱ्यातील बॉर्डरवरचं एक गाव म्हणजे नायगाव, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव. या ठिकाणी आज आम्हा सर्वांना जाण्याचा योग आला. शाळेची क्षेत्रभेट या निमित्ताने आम्ही काढली. तिथे गेल्यानंतर सावित्रीबाई फुले यांचे कार्य त्यांच्या शिल्परेखातून पाहायला मिळाले. विद्यार्थी अतिशय आतुरतेने नाविन्यपूर्ण अशा या उपक्रमास, या क्षेत्रास भेटण्यास आतुरलेले होते. या वाड्यामध्ये सर्वांनी शिल्पकलेतून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा इतिहास अभ्यासला. या वातावरण निर्मितीमुळे मुलं अतिशय खुश झाली, अगदी भारावून गेले. प्रत्येक बोर्डवर जी दिलेली माहिती होती ती मुलांनी वाचली, काहींनी त्यांच्या वहीमध्ये लिहून काढली आणि त्यांच्या कार्याने प्रेरित होऊन काहींनी भाषणे देखील केली. पहा आमच्या एका विद्यार्थिनीचे हे भाषण.
फुले यांचे जयंती. हा दिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी मुलींना शिकवण्यासाठी खूप प्रयत्न केले. एक शिक्षित.
ज्या वाड्यामध्ये सावित्रीबाई फुले यांनी जन्म घेतला तो वाडा आज एक वस्तुसंग्रहालय म्हणून जपून ठेवलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय नाविन्यपूर्ण जुन्या काळामध्ये असणाऱ्या वस्तू अभ्यासल्या. त्या काळात असणारी वेगवेगळ्या प्रकारची भांडी आज येथे जतन केलेली आहेत. काही वस्तूंची नावं देखील विद्यार्थ्यांना माहीत नव्हती, ती आज पाहायला प्रत्यक्षामध्ये मिळाल्यामुळे त्यांना खूप आनंद झाला. लामण दिवा, शिंकाळे आणि हे पाहताय का, याला पेव म्हणतात. हे पेव म्हणजे काय हे आम्हाला देखील माहीत नव्हते. जुन्या काळात इथे एवढे धान्य साठवले जात असेल हे आम्ही पहिल्यांदाच पाहिलं. यानंतर इथे त्या काळातील असणारे जुने फोटो यावरून तेथील वास्तूंची आणि कार्याची माहिती मिळत गेली. विद्यार्थी देखील अतिशय बारकाईने हे सर्व फोटो पाहत होते. त्याच्या खाली दिलेले अक्षर, ओळी वाचत होते, एकमेकांशी चर्चा करत होते. अशा पद्धतीने संग्रहालय बघण्याचा आनंद ते घेत होते. त्या काळात असणारी फोटोग्राफी आणि पेहराव, माणसांचे राहणीमान याचाही नकळत त्यांचा अभ्यास याच्यातून होत होता.
त्या काळामध्ये लिहिलेली पत्र, त्याचप्रमाणे काव्य यांचा संग्रह देखील इथे या विद्यार्थ्यांना पाहायला मिळाला. आणि बघता बघता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे कार्य विद्यार्थ्यांच्या डोळ्यासमोर उभारले गेले. यामुळे विद्यार्थी खूप भारावून. आता आम्हाला सांगा बरं, या मुलांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल बोलण्यासाठी वेगळं काही पाठ करण्याची गरज आहे का? त्यांनी स्वतः डोळे भरून पाहिलेला हा इतिहास ते कधी विसरू शकणार आहेत का? आज खऱ्या अर्थाने आम्ही क्षेत्रभेट अनुभवली असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. या पाटलांच्या वाड्यामध्ये पूर्वीच्या काळी 10-10, 12-12 वर्ष धान्य कसं साठवलं जायचं, पेव म्हणजे काय, उखळ आणि मुसळ म्हणजे काय याचा अनुभव देखील विद्यार्थ्यांनी या वास्तूमध्ये घेतला. यानंतर डबे खाऊन आम्ही पुढे पांडवदरा हे ठिकाण पाहण्यासाठी पुढे गेलो. डोंगरामध्ये कोरलेल्या लेण्यांमध्ये पूर्वीच्या काळी पांडव राहत होते हे तिथे गेल्यानंतर त्या लेण्यांच्या कोरण्यावरून आणि वास्तूवरून आम्हाला ते अनुभवता आले. लेणी म्हणजे काय, अज्ञातवास म्हणजे काय, पांडव अज्ञातवासात कसे आणि कोठे राहत होते हे विद्यार्थ्यांना आता सांगावे लागणार आहे का? आजची क्षेत्रभेट विद्यार्थी आणि आम्ही कधीही विसरू शकणार नाही. आणि तुम्ही देखील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.